शिळंदवाडी संघाची सलामीची जोडी स्ट्राईकवर सुरेश. इथे मात्र नशिबाचा चौकार मिळेल. चेंडू नॉन स्टॉप रिजन मध्ये थांबतो. इथून मात्र चौकार आला. पहिला नशिबाचा चौकार शिळंदवाडी टीम साठी. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज विजय. फटका चांगला आहे. लॉंग ऑन रिजन मध्ये त्या ठिकाणी पहिल्याच अटेम्प्ट मध्ये चेंडूला उचलला, फेकला, सिंगल मिळाले. सिंगलला संघाची धावसंख्या धावफलकावर पाच धावा. दोन षटकांचा खेळ आहे. यानंतर होणारा सामना गोरेगाव विपक्ष कुशिवली. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे की आपण टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे. सुपर फोर मध्ये मात्र या ठिकाणी आपण पाहिला सुपर फोर मध्ये कुंदे संघ पोहोचलाय. त्यानंतर भिनारपाडा हा संघ सुपर फोर मध्ये दाखल झालाय. नऊ धावा, तीन चेंडू आतापर्यंत फेकल्या. तीन चेंडू मध्ये नऊ धावा खर्च केल्या. चला सामना स्पीड अप करायचा आहे. डॉट बॉल, चार चेंडू आतापर्यंत गोलंदाजाने फेकल्यात. विजय या गोलंदाजाचा वापर केलाय. किरण आणि सुरेश ही जोडी आपण खेळपट्टीवर. हरेश आणि सुरेश. इथे मात्र फटका चांगला आहे. मनगटी ताकदीचा वापर, हँडसम षटकार आलाय. फलंदाज आपण पाहू शकाल सुरेशच्या बॅटमधून अतिशय उत्तुंग षटकार. डीजे.
पंधरा धावा धावफलकावर लावल्यात. पहिले षटक प्रगतीपथावर असताना हा शेवटचा चेंडू, शॉर्ट पिच चेंडू, त्याचा पुरेपूर फायदा उचलायचा होता. बराच वेळ चेंडू हवेत आहे, इथून मात्र पहिला धक्का लागेल शिळंदवाडी टीमला. संघाची धावसंख्या धावफलकावर पंधरा असताना उर्वरित सहा चेंडूंचा खेळ बाकी आहे. नाणेफेकी जिंकला या ठिकाणी मात्र कुशोली संघ आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिलीप भगत या ठिकाणी यायचं आहे. फटका चांगला आहे, कार्पेटच्या माध्यमातून लॉंग ऑफ रिजन मध्ये खेळून काढले. पहिली धाव वेगाने एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. इथे मात्र एक धाव मिळेल. या एका धावेने संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकाल सोळा धावा. अजय या गोलंदाजाचा वापर केलाय. डॉट. इथे मात्र फटका चांगला आहे, शॉट फाईन लेग रिझन मधून मात्र वन बाउन्स सीमारेषा बाहेर चौकार. या चौकारानं संख्या शिळंदवाडी टीमची वीस धावा एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. अजूनही उर्वरित तीन चेंडूचा खेळ शिल्लक आहे.
दोन धावा. या दोन धावेनं संघाची धावसंख्या बावीस. अजयचा विचार केला तर पहिल्या चेंडूवर सिंगल आली, त्याच्यानंतर डॉट, त्याच्यानंतर तिसऱ्या चेंडूवर चौकार, चौथ्या चेंडूवर दोन धावा. हुक करायचा होता, बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये, स्वीप करण्याचा जरूर प्रयत्न केला. डॉट चेंडू या सत्रातील हा शेवटचा चेंडू आहे. अवंतर धाव, अवंतर धावेनं संघाची धावसंख्या धावफलकावर ट्वेंटी थ्री तेवीस. रिव्ह्यू घेतलाय का क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमनं? तिसरे पंच विनायकजी गोरे. फेअर डिलिव्हरी ना, फेअर डिलिव्हरी. षटक क्रमांक संपलेला आहे आणि संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकाल बावीस आणि बारा चेंडू मध्ये तेवीस धावा बनवायच्या आहेत. चला चला खांदा संघ लगेच मैदान सोडायचं आहे.
बॉल आला पंच तेवीस काढायचा. या ठिकाणी मात्र चांगला दृश्य टिपताना वडा गरम आहे क्या अभी भी? दहा वडेपाव कमिटीला पाठवायचे आहेत. अभी का अभी टिक करता हूं. यशवंत गोरे, दिलीप वाघ, दिलीप पारदी, दिलीप गांगड, जो असेल तो घेऊन या. काय करू? चला सलामीची जोडी या ठिकाणी मात्र खेळपट्टीवर गेले नवनाथ आणि मंगेश. बारा चेंडूमध्ये तेवीस धावा बनवायच्या आहेत. चला फलंदाज सहकार्य करायचं आहे. सहा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत. फटका चांगला आहे. शॉर्ट फाईन लेग रिजन मधून जशाच तसं उत्तर देण्याचं काम केलं. ज्या वेळेला फलंदाजी करत होता शिळंदवाडी संघ, त्याने सुद्धा चौकाराने सुरुवात केली आणि तशाच प्रकारची सुरुवात या ठिकाणी मात्र खांदा टीम करताना आपण पाहतोय. फलंदाज आपण पाहू शकाल नवनाथ आणि मंगेश. स्ट्राईकवर नवनाथ.
फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे, सोपा झेल या ठिकाणी मात्र सोडलाय. आणि तिसरी डबल सुवर्ण संधी होती, परंतु दोनही संध्या मात्र या ठिकाणी गमावलेल्या आहेत. जास्त मॅच बघल्या क्षेत्ररक्षक आहे. गोलंदाजी मार्गावर गोलंदाज किरण. दहा चेंडू मध्ये अजूनही सोळा धावा बनवायच्या आहेत. काय चाललंय काय माहिती, डोळ्यांवर परिणाम झालाय का काय माहिती. नऊ चेंडू मध्ये अजूनही बारा धावांची गरज आहे. ना लाईट बंद करू शकत ना चालू ठेवू शकत, चालू ठेवावेच लागतील. कट केलाय, अजून एक चांगला फटका आहे. दोन क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे धावतायत. दोन धावा, या दोन धाव्याने संघाची धावसंख्या धावफलकावर तेरा. अजूनही दहा धावांची गरज आहे. या क्षेत्ररक्षकाने खऱ्या अर्थाने नाराज केलं शिळांदवाडी टीमला आणि प्रेक्षक वर्गाला सुद्धा. सात सहा.
पाडू आज नवीन सुरुवात.
सात चेंडू मध्ये सहा धावांची गरज.
त्या खेळाडूला डायरेक्ट त्या ठिकाणाहून बदलण्यात आलं. इथे मात्र सामना
आपल्या स्टाईलनं
आपल्या स्टाईलने मात्र फिनिश केलाय आणि सुपर फोर मध्ये खांदा संघ मात्र दाखल झालाय. चला लगेच गोरेगाव संघाने एका बाजूने इंटर व्हायचं आहे आणि यापुढील समालोचन करण्यासाठी योगेशजी वाघ सरांना विनंती करतो की आपण यायचं आहे.